आवाज ऐकू येणार नाही, इकडे या जरा जवळ या.
ग्रुप फोटो घेऊ इथं.
नाही, आता आपण पाहतोय याचं नाव आहे कोकण दरवाजा. यालाच उर्फ तीन दरवाजाचं नाव आहे. प्रत्येक दरवाजांचं बांधकाम हे वेगवेगळ्या शैलींमध्ये केलेलं आहे. हा तिसरा दरवाजा आहे, याचं बांधकाम केलेलं आहे ते पूर्णपणे शिसं गरम करून ओतलेलं आहे. परत दुसरा दगड हा त्याच्यावरती चिटकवलेला आहे. सगळ्यात स्ट्रॉंग बांधकाम. दगड तुटणार पण जॉईंट तुटणार नाही आहे. हा समोर कारखाना आहे. पूर्वीच्या काही नगारा वगैरे वाजवून दवंडी दिली जायची. या ठिकाणी तुमचं नशीब आहे की ज्या ठिकाणी तुम्ही उभारला आहात या ठिकाणी कोंडोजी फर्जंद यांनी 60 मावळ्यांनी किल्ला जिंकला. त्यावेळी महाराज होते कोकणामध्ये जयगडला. महाराज तुरंत 3 दिवसाचा प्रवास करून महाराज कोकण दरवाजातून या दरवाजात ज्यावेळी आले त्यावेळी त्यांचा स्वागत समारंभ हा सोन्याच्या मोहरा टाकून करण्यात आलेला आहे, ज्याला आपण गोल्ड कॉइन्स म्हणतो. त्या दाखवून या चौकामध्ये स्वागत समारंभ झालेला आहे. तर या चौकाला पण नाव महाराजांनीच दिलेलं आहे. हा समोर दिसतो हा विष्णुकुंड आहे. हा गड चढल्यानंतर हा विश्रांतीसाठी सभामंडप आहे. आता आपल्याला वरच्या साईडला सिंह दिसतोय पहा. दोन सिंह आहेत, दोन हत्ती आहेत, मध्ये गणपती आहे पहा. त्या ठिकाणी साधं लॉजिक आहे, शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ. म्हणजे शिवाजी महाराजांच्याकडे ताकद नसतानाही देखील या अफजल खानाला मारलं होतं. म्हणून या ठिकाणी सिंहासारखे महाराज आणि हत्तीसारखा अफजल खान, म्हणून सिंहाच्या खाली हत्ती ठेवलेला आहे. हिंदूंचं प्रतीक श्री गणेशा म्हणून गणपतीची मूर्ती आहे. छत्रपती घराण्यात एकमेव स्त्रीचा राज्याभिषेक झाला होता. कोण माहिती आहे का तुम्हाला? ताराराणी. तर त्या ताराराणीने म्हणून घेतलेलं हे सिम्बॉल आहे. तर ताराराणी म्हणजे कोण? तर ह्या हंबीरराव मोहिते यांच्या मुलगी होत्या. छत्रपती घराण्यात एकमेव कोण जास्त जगल्या जगल्या. या औरंगजेबाला वाटलं होतं की या दख्खनमध्ये कोण उरलं नाही, पण या स्त्रीनं 24 वर्ष झंझावात दिला होता. पहिला मुली ज्या बारक्या हाईटनं कमी आहेत त्या पुढे बसतील, बाकीच्या मागं. माहित नव्हतं की गडामध्ये एक्झॅक्ट मावळे किती आहेत. तर सिद्धीने एक प्लॅन बनवला. राजापूरला इंग्रजांच्या वखारी होत्या. वखारी म्हणजे पूर्वीच्या काळचे कारखाने. तिथून लांब पल्ल्याच्या तोफा आणल्या, काही गोळे आणले आणि गडाचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. हे जेवढे क्रॅक दिसत आहेत हे सगळे तोफ गोळे लागलेले आहेत. लक्षात आलं? हा इथे सेंटरला बरोबर व्ही आकाराचा दगड आहे. हा व्ही आकाराचा दगड म्हणजे हा की स्टोन आहे. समजा तो दगड निसटला तर सगळा दरवाजा हा ढासळून जाणार आहे. ह्याला इंटरलॉकिंग सिस्टीम म्हणतात, दगडावर दगड रचणे. तर दुसरी गोष्ट, अशी गडाला कंटिन्युअस 8 किलोमीटरला भिंत आहे. आज काही लोकांच्या प्रॉपर्टीजमध्ये आहे, काही ठिकाणी ढासळले तर काही ठिकाणी डेव्हलपिंग होतीये. हा उजव्या साईडला दिसतो हा तोफखाना आहे. इथून पूर्वीच्या काही तोफा वगैरे उडवल्या जायच्या. हा छोटासा विंडो दिसतो ऑरेंज कलरचा. सायंकाळी 6 वाजता गडाचा दरवाजा बंद झाला. एखादा मावळा राहिला असेल तर पूर्वीच्या काही दोरखंड टाकून वर घेतलं जायचं, त्याला कोड असायचा, हर हर महादेव, तेव्हाच ती रस्सी खाली यायची. तर दुसरी गोष्ट, या ठिकाणी पायामध्ये ड्रेनेज सिस्टीम होती. ए, ऐका, हा बोला. तर बघा, या ठिकाणी पायामध्ये ड्रेनेज सिस्टीम आहे. पन्हाळ्याला असे 28 आहेत. किती पाऊस वगैरे पडला तर पाणी निसटून गडाच्या बाहेर जाणार आहे. आता आपण कालच एक कार्यक्रम होता बघा टीव्ही वरती, काशीनाथ घाणेकर माहित आहेत का तुम्हाला सर? माहित आहेत का? मराठी पाऊल पडते पुढे, ते जे गाणं चित्रीकरण केलेलं आहे तो इथं केलेलं आहे. पूर्वीचं गाणं त्या इथं शूट झालेलं आहे. एका लाईन डबल साईडने यायचं आहे आपल्याला, अंधारबाव बघायचं. चला.